Hello.
Hello, काय करतेस ग?
काही नाही हो, गाजराचा हलवा खाते.
गाजरचा हलवा? तुझी तर तिकडे मजा झाली बाबा.
मग काय.
काय झालं ग चुकचुक करायला?
अहो, ही आई पण ना, एक किलो गाजरचा हलवा बनवते आणि दोन किलो घी टाकते, मग हात तर चिकचिक तर होणारच ना.
हो, ते तर आहे. मजा बाबा तुझी तिकडे. अगं पण हे गाजर खाताना मध्येच कुडूक कुडूक आवाज कसला येतोय ग?
अहो, एक किलो काजू बदाम टाकल्यावर गाजर कमी पडले आणि काजू बदाम जास्त झाले, मग कुडूम कुडूम आवाज तर येणारच ना.
हम्म, भारी मजा आहे ग तुझी. आता खाऊन पिऊन जाडजूड होऊन येतेस की काय इकडे?
हो, मग काय, तुम्ही आले असते ना, तुम्हाला पण खायला मिळाला असता.
तर मग बघ एकदा डोळेवर करून.